नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण कर्मचारी निवड आयोग मार्फत 312 जागांसाठी मोठी पदभरती आली आहे, याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पण त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या जरूरतमंद मित्रांना पण शेअर करा. तर बघूया आपण, कर्मचारी निवड आयोगामार्फत 312 जागेसाठी मोठी पदभरती आली आहे. त्यासाठी काय क्वालिफिकेशन लागते आहे, लास्ट डेट काय आहे आणि अर्ज कशा पद्धतीने करायचा. तर कर्मचारी निवड आयोगमार्फत अनुवादक पदाच्या 312 जागांसाठी मोठी पदभरती प्रक्रिया राबविण्यात येत असून सदर पदाकरिता आवश्यक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराकडून विहित कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने आवेदन मागविण्यात येत आहे. इथे तुम्हाला ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. Staff Selection Commission recruitment for junior Hindi translator, ही junior translator, senior Hindi translator post, number of post vacancy 312 आहे. तर पूर्ण तपशील पाहूया. पदनाम: कनिष्ठ हिंदी ट्रान्सलेटर, कनिष्ठ ट्रान्सलेटर आणि वरिष्ठ हिंदी ट्रान्सलेटर अशा 312 जागा आहेत, कनिष्ठ आणि वरिष्ठ मिळून. आवश्यक शैक्षणिक अर्हता, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे? तर पद एकसाठी, कनिष्ठ हिंदी ट्रान्सलेटरसाठी उमेदवार हे इंग्रजी विषयांसह हिंदी पदव्युत्तर पदवी अथवा समतुल्य अर्हता उत्तीर्ण, हिंदी आणि इंग्रजी अनुवादात डिप्लोमा प्रमाणपत्र अथवा 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला यामध्ये पदव्युत्तर पदवी मिळणे आवश्यक आहे. हिंदी इंग्रजी अनुवादित डिप्लोमा प्रमाणपत्र असला तरी पण तुम्ही अर्ज करू शकतात. पद दोनसाठी सदर पदाकरिता उमेदवार हे इंग्रजी विषयासह हिंदी पदव्युत्तर पदवी अथवा समतुल्य अर्हता उत्तीर्ण, हिंदी इंग्रजी अनुवादित डिप्लोमा प्रमाणपत्र अथवा 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा दिनांक 1/8 म्हणजे 1 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 30 वर्ष दरम्यान वय असणे आवश्यक आहे. 18पेक्षा कमी नसावे आणि 30पेक्षा जास्त नसावे. SC आणि STसाठी 5 वर्षाची सूट, OBCकरिता वयामध्ये 3 वर्षाची सूट दिलेली आहे. अर्ज प्रक्रिया, आवेदन शुल्क.
जाहिरातीमध्ये नमूद पात्रताधारकांनी आपले आवेदन हे https://sscgov.in या संकेतस्थळावर 25 ऑगस्ट 2024पर्यंत सादर करायचे आहे. 25 ऑगस्ट ही लास्ट डेट आहे, त्याआधीच सादर करून द्यावेत. सदर पदभरतीकरिता जनरल, OBC आदुघ करिता 100 रुपये आहे आणि SC, STसाठी फीस आकारली जाणार नाही आहे. माजी सैनिक पण आहे त्याच्यात. माजी सैनिक, SC आणि STसाठी कोणतीही फीस नाही आहे आणि बाकीच्यांसाठी 100 रुपये फी आहे. तर अशा प्रकारे ही भरती आलेली आहे. यामध्ये जे कोणी पात्र उमेदवार असेल ते नक्कीच अर्ज करा. या भरतीची PDF link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. तिथे जाऊन तुम्ही सर्व प्रकारे माहिती बघू शकतात.